नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजच्या आजच्या शेवटच्या भागात मी गौरी भिडे हरिदास आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त म्हणून दसऱ्याला आपल्या सणांमध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. हाच दिवस विजयादशमी म्हणून सुद्धा साजरा करण्यात येतो. चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र साजरं केल्यानंतर 10व्या दिवशी म्हणजे दशमीला दसरा साजरा केला जातो. या दिवशी देवीच्या तिन्ही मुख्य रूपांची पूजा केली जाते. महालक्ष्मी हे धनाचं प्रतीक असल्यामुळे आपट्याची पानं सोनं म्हणून वाहिली जातात. महाकाली हे शक्तीचं प्रतीक असल्यामुळे शस्त्रास्त्रांची पूजा केली जाते, तर महासरस्वती हे ज्ञानाचं प्रतीक असल्यामुळे पाटी पुस्तकांची पूजा केली जाते. दसरा साजरं करण्याचं प्रमुख कारण म्हणजे देवीने महिषासुराचा याच दिवशी वध केला. याशिवाय आणखीन एक कथासुद्धा प्रचलित आहे. कैकेयी मातेच्या सांगण्यानुसार आणि पिता दशरथ राजाच्या आज्ञेनुसार प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण 14 वर्षांच्या वनवासात गेले. जंगलातच ते पर्णकुटी बांधून राहू लागले. पण काही काळाने रावणाने फसवून सीतामातेचं अपहरण केलं आणि तिकडूनच खऱ्या रामायणाला सुरुवात झाली. श्रीरामांची कालांतराने हनुमानाशी भेट झाली आणि त्यांनी त्याला सीतामातेला शोधण्याचं कार्य सोपवलं. त्याप्रमाणे हनुमान सीतामातेला शोधता शोधता लंकेत येऊन पोचला. तिकडे मातेची भेट घेतल्यावर हनुमान रावणाकडे गेला आणि सीतामातेला प्रभू श्रीरामांकडे पाठवण्याची विनंती केली. पण अहंकारात बुडालेल्या या रावणाला त्याच्या हातून घडणाऱ्या अक्षम्य गुन्ह्याची जाणीवच होत नव्हती. मग प्रभू श्रीरामांनी घटस्थापनेपासून 9 दिवसांचं व्रत आचरलं आणि शारदीय नवरात्राच्या 10व्या दिवशी रावणाचा वध केला, ज्यामुळे हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जाऊ लागला. यामुळेच भारतात काही ठिकाणी रावणाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून दसरा सण साजरा केला जातो. याचबरोबर दसऱ्याशी निगडीत अजून एक कथा महाभारतात सुद्धा आहे. पांडवांनी सुद्धा त्यांचा वनवास संपल्यावर याच दिवशी लपवलेली शस्त्र परत मिळवली आणि मग शस्त्रपूजन करून विराटाच्या गायी पळवून नेणाऱ्या कौरवांच्या सेनेवरून हल्ला चढवला आणि विजय मिळवला. तो दिवस सुद्धा दसऱ्याचाच होता असं मानलं जातं. याशिवाय दसऱ्याच्याच दिवशी आपट्याची पानं वाटण्याची सुद्धा प्रथा आहे. काही ठिकाणी याला सोनं लुटणं असं सुद्धा म्हटलं जातं. पण बऱ्याच जणांना हे माहिती नसेल की ही प्रथा प्रभू श्रीरामांच्या घराण्याशी जोडलेली आहे. प्रभू श्रीराम, लक्ष्मण, दशरथ या सगळ्यांचा वंशज रघुराजा होता. त्याच्याच नावावरून त्यांच्या घराण्याला रघुकुल हे नाव मिळालं.
तर कहाणी अशी आहे की वरतंतू नावाच्या ऋषीकडे कौत्स नावाचा मुलगा वेदाभ्यास शिकत होता. त्याला आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा द्यायची होती. वरतंतू ऋषींनी काहीही नको असं सांगितलं तरी त्याने आपला हट्ट सोडला नाही. मग वरतंतू ऋषींनी थोडा विचार केला आणि म्हणाले, तू माझ्याकडून 14 विद्या शिकलास म्हणून मला 14 कोटी सुवर्ण मुद्रा गुरुदक्षिणा म्हणून आणून दे. त्यांना वाटलं कौत्साला हे काही जमणार नाही आणि तो गुरुदक्षिणेचा तगादा सोडून देईल. पण कौत्स हुशार होता. तो दानशूर म्हणून महती असणाऱ्या रघुराजाकडे गेला. थोडंसं संकोचून कौत्साने त्याची सगळी हकीकत रघुराजाला सांगितली. ते ऐकून राजा पेचात पडला, कारण सगळी पृथ्वी जिंकल्यावर रघुराजाने विश्वजित यज्ञ केला होता आणि त्यामध्ये आपली सगळी संपत्ती गरिबांना वाटून टाकली होती. तो स्वतः सुद्धा आता एक झोपडी बांधून राहत होता. पण त्याने कौत्साची मदत करायची ठरवली आणि 3 दिवसाची मुदत मागून घेतली. रघुराजाने कुबेरावर सवारी करण्याची योजना आखली, पण कुबेराला याची कुणकुण लागताच युद्ध टाळण्यासाठी त्याने सुवर्ण मुद्रांचा पाऊस पाडला, ज्यामुळे रघुराजाचा रिकामा झालेला खजिना पुन्हा एकदा भरला. राजाने तो सगळा खजिना कौत्साकडे दिला, पण कौत्स किंवा वरतंतू यांनी 14 कोटी सुवर्ण मुद्रांपेक्षा एक मुद्राही जास्त घेण्यास नकार दिला. कुबेरांनीही एकदा दिलेलं धन परत घेण्यास रघुराजाला नकार दिला. मग राहिलेल्या सुवर्ण मुद्रा गावाबाहेरील आपट्याच्या आणि शमीच्या झाडांखाली ठेवण्यात आल्या. कौत्साने ते सगळ्या लोकांना लुटून घरी नेण्यास सांगितलं आणि तेव्हापासून आपट्याची पानं लुटण्याची प्रथा रूढ झाली. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजची आज सांगता होतीय. देवीच्या या 9 स्वरूपांमधून चांगलं ते घेऊया आणि आपल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी त्या देवीकडे साकडं घालूया. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या नकारात्मकतेवर मात करूया. या सिरीजला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल रसिक प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूया. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः.